फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. ही बघा आमच्या गावरान गाईचं वासरू आहे ही. त्याला हाक मारली कसं कळतं बघा. शंभू, त्याचं नाव आम्ही शंभू ठेवले. शंभू चल चल शंभू. चल बाहेर या. कसं कळतं त्याला, बोललेलं सगळं कळतंय आता. ही जरशा जरशा गायचे. ही आता झाले 1.5 महिन्याचं झाले. आता गेले आपल्या आईकडे प्यायला लगेच. ऐक शंभू, ए शंभू, शंभू. आल्यात गुलाबाला फुलं बघा. वास इतकं सुंदर येतो ना ह्याचा. बघा किती सुंदर फुलं आल्यात बघा. एवढी सगळी एका झाडाला, झाड तर एवढी एवढंच आहे बघा, केवढंच आहे झाड. हे माहिती आहे का ह्याचं नाव माहिती आहे का कोणाला ह्या फुलाचं? इथं पण ह्या गुलाबाला एवढ्या कळ्या आल्यात. हे 3 कळ्या आल्या तिथं. इथे एक फुलं आले, इथे एक कळी आली. तर सगळ्यांना बाय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.